बावी येथील ढाकणे पिता पुत्रांना मारहाण प्रकरणात सतीश_भोसले उर्फ खोक्या हे सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्यांची पत्नी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत, याबाबत त्यांना नेमकं काय सांगायचं ते आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊयात. ताई, तुमचं नाव सांगा आणि नेमकं काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशासाठी उपोषणाला बसलेला आहात?
माझं नाव तेजू सतीश_भोसले. माझा म्हणजे आमची उपोषण मागणी काय आहे, ते माणसं दिलीप ढाकणे त्यांना अटक करणार एवढी मागणी.
तुमचं नाव सांगा.
माझं शालन भोसले सर. आम्हाला एवढी मागणी आहे की दिलीप ढाकणे, महेश ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे आणि भरत खरमाटे, संदीप ढाकणे यांना एवढ्याला जरी अटक करतात तेव्हा आम्ही इथून हलणार आहेत. आम्हाला म्हणजे मागणी एवढी आहे आम्हाला की आमचे घरं दारं त्यांनी जाळले, सारे घरं पाळले, शेळ्या करडं जाळले, गाईचा चारा जाळला त्यांनी. आमची मागणी आम्हाला खायला धान्य नाही ठेवलं, धान्य धुन्य सारे कागदपत्रे पूर्ण जाळले त्यांनी, ते घेऊन गेले, जाळले त्यांनी सगळे. आम्हाला आमच्या पूर्व छेड केली, आमच्या पूरची छेड केली. आम्हाला मागणी एवढी की ती जरी अटक होते तधीच आम्ही इथून हलणार, तवर इथंच राहणार, इथंच मरणार, आम्ही इथून हलणार नाही. आणि आम्ही हरणाला देव मानतो, आम्ही हरणाला देव मानतो तरी आमच्यावर आरोप चाललेला आहे.
आम्ही रानडुक्कर म्हणतो, रानडुक्कर.
रानडुकराचा आमचं रानडुकराला फाशी लावलं तेच लोक बोलते, तेच लोक म्हणतात आमच्या बाजरीला त्रास देतात, आमच्या गावांना त्रास देतात, आमच्या हरभऱ्याला त्रास देतात, म्हणजे तुम्हीच या म्हणतात. आणि तेच येऊन आम्हाला आमच्यावर आरोप, खोटे आरोप करू राहिलेत आमच्यावर. आम्ही ज्या माणसाला देव मानतो पक्षींना ते आमच्यावर आरोप चाललं. एक कोंबडी हाती लागत नाही, इथं हरण कुठं हाती लागणार आहे सर? एवढी अन्याय नाही व्हायला पाहिजे आमच्यावर. आम्हाला मागणी एवढीच आहे की ते लोक आमच्या पोरींची छेड करून बी, आमच्या लेकरावर छेड करून बी, पोरला तलवार टाकून बी आम्हाला धमकी टाकून देऊ राहिले की तुम्ही खोटे गुन्हे करू राहिले, आमच्यावर खोटे गुन्हे त्यांचं चालू आहे सर.
मला धमकी देऊ राहिला
आम्हाला एवढी मागणी की ते जेव्हा अटक होते तधीच आम्ही इथून उपोषण सोडणार आहे.
उपोषण.
निरंकार उपोषण. लेकरांना मच्छरनी चावलं, सारे लेकरं मच्छरनी डेंगू झाले लेकरांना, महिना झाला लेकरांना. आमचे लेकरं म्हणजे आम्हाला दाब त्यांचाच आहे. त्या लोकांना जरी अटक होईल दिलीप ढाकण्याला त्यांना तरीच आम्ही इथून हलणार, तवर हलणार नाही.
त्यांचं असं मत आहे की आम्ही घर जाळलंच नाही, कारण की वन विभागाने अगोदरच कारवाई केली होती आणि तिथं घर नव्हतंच, त्यामुळं आम्ही जाळायचा प्रश्नच नाही. तर नेमकं तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
सर, खाया प्यायचे भांडे वनीकरणवाले ठेवून गेले होते ना. खाया प्यायचे भांडे जे होते सर, कपडे होते अंगावर, लेकराला जे घ्यायचे होते ते सगळं होतं सर. त्यांनी धान्य धुन्य, कागदपत्र, राशन कार्ड, आधार कार्ड सगळे सर्वे तिथं होते. सगळे कागदपत्र, खाणे, शेळ्या 100 शेळी होती, 100-150 कोंबडी होती सर, बदका होत्या, काही सनक मुरग्या होत्या. शाळेच्या करडं त्यांनी मारले सर. आमच्या कोंबड्या मारून टाकल्या, बदका मारून टाकल्या. मग एवढ्या पराणीचे ते लाडके आहेत ना, आम्ही तर हरणाला देव मानतो. ते इस्नू बर्मा इस्नू साहेबाला काय म्हणले त्यांनी की हे हरणं धरले त्यांनी 200 हरणे साहेब कोंबडी सापडत नाही हो लवकर. 200 हरण्याचा आरोप लावताय सर, असं खोटं सगळं जग पेटवीत आहे लोक आमच्यावर आरोप घेऊन. काय आम्हाला न्याय करीन ते आम्हाला ते न्याय ठरवीन सर, पण असे लोकांना तर इस्नू साहेबाला बी आमची विनंती का आम्ही हरणाला देव मानतो. ते वैदाचे चाळे आणून आमच्या घरी टाकले सर आणि ते आमच्यावर आरोप घेऊन राहिलेत. ते आमच्या घराला त्या सतीच्या घराला कॅमेरे आहेत सर, ते बी बघू शकताय, पण त्या वनीकरणावाल्यांनी कॅमेरे गिमेरे सारा तोडून फोडून घर टाळून टाकलेले. त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी नष्ट पुरावा करण्यासाठी हे केलेलं आहे सर. एवढीच आमची विनंती आहे बघा सर.
आता तुम्हाला राहायला घर नाही.
आम्हाला राहायला घर नाही सर, काय नाही, काय बी खोटे सांगू राहिले. हे सतीचं घर आहे, हे दुसऱ्याचे घर आहे, ते फलाण्याचे काही पण म्हणू राहिले सर ते लोक.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या घरांची कागदपत्र काढले, तुमची शेती आहे, जमिनी आहेत आणि त्याचे सर्व कागदपत्र काढले, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही सर, हे सगळं खोटं आहे. सगळ्यांनी तुम्ही शासनाने चौकशी करून बघा, हे सगळं खोटं आहे सर.
सध्या कुठं राहता तुम्ही?
आम्ही असंच रस्त्याला तिथंच राहतो सर, पाडलेल्या घरापाशी तिथं बसलो इतकं बसलो. मग आता तिथं बसून बसून तरी उन्हात आम्ही एवढे मोठे लेकरं घेऊन काय करणार आहे सर? लोकांच्या घरी लेकरं लावले. मग आम्ही म्हणलो कलेक्टर ऑफिस समोरच जावं, आम्ही तिथं मेलेलं परवडत सर, न्याय भेटेल सर आम्हाला. आता आम्ही इथं नाही आम्हाला न्याय भेटला तर आम्ही पण मंत्रालयात 2 दिवसांनी आम्ही चाललो सर. आरोपी अटक करणं, दशरथ वनवे त्याच्यावर रोड राबडीच्या केशी आहेत सर, बँका लुटलेल्या केशी आहेत दशरथ वनवेवर. आम्ही कुणाच्या तशा बँका लुटलेल्या नाही, आम्ही कुणाच्या रोड राबड्या केल्या नाही, लोकांच्या लुटून आणलेलं नाही सर. काही पण खोट्या नाट्या आहेत आमच्यावर केशी, तर आमच्या समाजातल्या येड्यावाकडे आमचे भांडणं आहेत त्याच्या केशी आहेत. पण हे लोक काही पण आमच्यावर लावू राहिले सर, असे आरोप काही पण लावू राहिले. हां,
नवनाथ_ढाकणे यांचं म्हणणं आहे की आम्ही तिथं गेलोच नाहीत, आम्ही त्यांची खूप दहशत आहे, तुम्ही आम्हाला घरात येऊन मारतात, आम्ही घर जाळायला कसे जाणार? दुसरी गोष्ट म्हणजे इथं घरच नव्हतं, कारण वन विभागाने कारवाई केली.
आमचे आता नवनाथ_ढाकणे काय म्हणले कालच्या भाषणामध्येच, त्यांनी मोर्चा काढला तर मी 3 वर्षापूर्वी सतीशनी मला फोन लावला, तू येतो का मी येतो. ते काय म्हणलं की मी तो मला भेटला नाही म्हणून मला तो मला ठेपा लागला की सतीश पोलीस स्टेशनला आहे. पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी पोलिस देवता एवढा मारित होतो, एवढा मारित होतो, मला सगळे पोलीस धरीत होते. तर पोलीस धरीत होते तरी मी त्याला खूप मारलं, मला काय त्याचा हात अंतच कळाला नाही. मग आमची दहशत आहे सर का त्यांची आहे, आमचं एक कुटुंब, त्यांच्या सगळं गाव आहे आणि आम्ही त्यांना हाणू का सर? एवढी आमची अवकात आहे का? सगळं शासन बघते आमची एवढी अवकात आहे का? आमच्या घरं पाडलेत, आमच्या घरं जाळलेत, आम्ही आज रस्त्याला बसलोत लेकरं बाळा घेऊन, आमच्या शेळ्या ढोरं कुंकड पडलेत, कुठं गेले तर लोक त्यांना चारा पाणी करतात, गाई शेळ्या आमच्या, आम्ही पडलोत रस्त्याला सर. खायला आमच्या आता खायला सुद्धा आम्हाला काय नाही, आम्ही बसलो तसे बसलेलो. आमची एवढी अवकात आहे का त्यांना गावाला जाऊन आम्ही हाणू, त्यांना मारू? आमची एवढी दहशत आहे का सर? आम्ही तसं नाही आहे सर. एवढी शासनाने आमचा एवढा न्याय करावा. त्यांच्या बी आमच्या एक आरोपी केलेला आहे अटक, त्यांच्यावर आमचा गुन्हा आहे, आमच्यावर त्यांचा केलेला आहे त्यांनी खोटा आरोप, त्यांचे बी आरोपी अटक करावा. दिलीप ढाकणे, महेश ढाकणे, संदीप ढाकणे, राम ढाकणे, दशरथ वनवे, इतक्या मुलीच्या छेडमध्ये मुलाला तलवार टाकलेली आहे आमच्या पुतणीला, त्याच्यामध्ये त्यांना पण अटक केल्याशिवाय आम्ही पण इथं उठणार नाही सर. आम्हाला त्यांचा भेवच आहे. आता घरी गेलं तर आम्हाला मारते.
भेना भेना आम्ही तहसील समोर आहे, तहसीलला कॅमेरे आम्ही त्यांच्या धाका धाका तहसील समोर जाऊन झोपतो सर.
पण आता हे किती दिवस तुम्ही उपोषण करणार आहात?
आमचा जवळ न्याय देत नाही साहेब तोपर्यंत आम्ही इथंच मरणार आहेत. इथं जर नाही भेटलं तर आम्ही मंत्रालयामध्ये जाणार आहे सर 2 दिवसामध्ये. आम्ही ते बी निश्चित केलेलं आहे बघा.
सतीश_भोसले यांच्या विरोधात मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि तिथं राजस्थानमधून बिश्नोई समाज जो की हरणाला देव मानत असतो त्यांचे काही लोक आलेले आहेत आणि त्यांनी पण सरकारला मागणी केली की ज्यांनी हरणं मारलेले आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी आणि सतीश_भोसले यांच्यावर 200 हरणं मारल्याचा आरोप आहे, तुम्हाला मान्य आहे का ते?
नाही सर, इस्नू साहेबाला बी सर, त्यांना पण राजेश साहेबांना राजस्थानला म्हणला बी साहेबांना सांगा की आम्ही गरीब माणसं आहेत सर, आम्ही तसे हरणं गिरणं मारणारे नाही ते. आम्ही त्यांना देव मानतो, आमच्या देवामध्ये त्यांना आम्ही देव मानतो सर. आमच्या देवाला जे आहेत आम्हाला देव आहे ते, आम्ही त्याचं हरणं मारत नाही सर. रानडुकराला म्हणून ते जाळं लावायला चला म्हणून ते लोक आम्हालाच बोलून नेतात आणि आमच्याच मुलीवर छेडछाड, आमची गरीब आहे म्हणून एकटंच घर आहे, पारध्याच्या मुली अशा सुंदर आहेत, अशा गरीब म्हणून आमच्यावर अन्याय करायचा का सर? शासनाने बी आमचा जरा निर्णय घ्यायला पाहिजे. इस्नू साहेबांनी ते बी राजस्थान म्हणून जरी आले असते तर त्यांनी बी सगळी चौकशी करूनच आमच्यावर आरोप करावे सर, पण असा खोटा आरोप गावाल्याचा ऐकून आमच्यावर करू नका म्हणा सर. एवढीच आमची गरीब
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या सतीशच्या घरामध्ये हरणाचं मटण सापडलं, कातडं सापडलं, त्याच्या संदर्भात काय?
नाही सर, ते खोटं आहे. सतीच्या घराला कॅमेरे होते, त्यांनी वैद्याच्या घरून मटण ते जाळे वैद्याच्या घरून त्याच्या घराच्या खालून जे वैद्य राहायला होते त्याच्या घरून रानडुकराचे मटण काही ते कशाचं असेल ते आपल्याला माहिती नाही, पण ते रानडुकराचं मटण ते जाळे त्या वैद्याच्या घरून आणून सतीच्या घरी टाकले. आता मी पण तिथं वनीकरणाचे लोक आले तर आम्ही पण तिथं गेलो होतो. गेल्याच्यानंतर त्या वनीकरणावाल्या साहेबाला मी विनंती केली, सर म्हणलं तुम्ही आता ते वनीकरणाच्या इथून तुम्ही जाळे आणतात पण सतीच्या घराला कॅमेरे आहेत हो सर, आमच्यावर अन्याय नका करू गरीब माणसावर. पण त्यांच्या लक्षात आलं, वनीकरणावाल्याच्या साहेबाच्या लक्षात आलं सर. मग ते लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला ना विचारता, आम्हाला ना नोटीस देता आमचं घर डायरेक्टच त्यांनी डोजर लावून 2 बुलडोजर लावून 2 डोजर लावून आमच्या घर पाडून टाकले सर. नष्ट पुरावा करण्यासाठी नाही, आमच्यावर असे खोटे आरोप करण्यासाठी सर. ते आमचे
ऐका ना, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस घर पाडलं जात होतं त्यावेळेला त्या वस्तू सापडल्या, तिथं पोलीससुद्धा होते, त्या पोलिसांना दिसलं नसतं का आम्ही जर तिकडून वैदूंच्या घरून जर काही सामान आणलं असतं तर?
मग आता पोलीस होते ना सर, पोलीस आता साहेब मोठे जे शिरूरचे साहेब होते ते पण तिथं होते, पण त्या साहेबांनी बी विचारलं ना साहेबाला बी, पण साहेब काय म्हणले, मला मी काय गांजा पिंजा बघितलेला नाही, मी जे तसं काय ते कोणचे फासे आहेत ते काय साहेबांनी बी सांगितलेलं आहे की जे ते सामान आणलेलं आहे ते काय मी बघितलेलं नाही, मला बोलिलं वणी खात्यावाल्या लोकांनी, म्हणून मी तिथं गेलतो, मला काय हे दुसरं माहीत नाही असं म्हणून साहेबांनी बी सांगितलेलं आहे. पण ते बी साहेबांनी आमची दखल घ्यायला पाहिजे. त्या साहेबांनी बी आमचं जरा गाव गोरण्यावाल्या लोकांनी घरात आणून टाकते सर, पण आम्ही आमच्या घराला कॅमेरे होते, आमच्या घरात नाहीच होतं सर. ते हे आरोप आहे त्या इस्नू साहेबाला बी आमची विनंती आहे, आम्ही गरीब आहेत, तुम्ही बी आमच्याकडे बघा की आमचं ते नाही आहे सर. ते वनी हे ते वैध लोकांचं आहे बघा सर.
आता हे आंदोलन जे आहे कितवा दिवस आहे?
तिसरा दिवस.
तिसरा दिवस. आणखी किती दिवस आंदोलन करणार आहेत हे उपोषणात?
तवर आरोपी अटक करत नाही तवर आंदोलन सुरू.
मग आमच्या घर भेटायला पाहिजे.
आरोपी कोणत्या गुन्ह्यातले आरोपी?
रानडुक्कर आम्ही माझी भाष्य माझी माझी पुतणीवर छेड केली, पुतण्यावर माझ्या पुतण्याला तरवाड हाणली.
हां हां.
ते कोण हे नाम दिलीप ढाकणे,
दिलीप ढाकणे,
राम ढाकणे.
राम ढाकणे, महेश ढाकणे, त्यांना दशरथ वने सर मला बोलता येत नाही, मला भरत खरमाटे, तेवढे आरोपी अटक करणे पाहिजे तेव्हा आमचं उपोषण
महेश ढाकणे, महेश ढाकणे, भरत खरमाटे. उपोषण तवा सुटणार आम्ही, उठणार आहे,
नाही तर बोलता येत नाही सर मला,
उठणार आम्ही.
मी बोलते सर, मला एक बोलायचं आता की आता जे लोक आम्हाला काय म्हणले आम्ही गरीब आहेत म्हणून सर, आता काय बी म्हणायला लागले डॉन आहे असं आहे काय पण लावायला लागले सर.
तेवढं चक्कर येऊ राहिली मला.
आम्ही एवढे मोठे नाही आहे सर, सगळं शासन बघतंय आमची काय परिस्थिती आहे सर.
नाही नाही, काय म्हणणं आहे की ठीक आहे तुम्ही गरीब आहेत, तर मग तुमच्या सतीशकडे म्हणजे एवढी महागडी गाडी, हेलिकॉप्टरमधले रील्स वगैरे अशा कसं काय आल्या, हे त्यांचं आरोप आहे त्यांचा.
नाही नाही सर, ते आता आमच्या जातीचे अध्यक्ष म्हणून होते, हे सगळे आरोप आहेत सर खोटे. हे जे आमचे अध्यक्ष होते म्हणून ते आता मुकदमाला काम करायला काम करून पैसे वाटतात सर.
कुठं जाऊन नाही द्यायचं आमच्या गरीब माणसं.
ते काय असे रेल करायसाठी जर आता गरीब माणसाकडे जर एखादा पैसा आला तर गरीबाला काय वाटतं, कुठं उधळावा काय दाखवा काय करा. त्या मोठ्या माणसाने त्याला काही कळून आलं नाही म्हणून सर तिने ते पगारीचे काय पैसे आले असेल ते रेल काढायसाठी काहीतरी लाईक भेटावासाठी ते दाखवलेले सर आता की ते
नाही, त्यांचं म्हणणं आहे की एवढी गाडी पण महागडी आहे, घर पण आलिशान आहे, सगळं एवढं असताना तुम्ही गरीब का म्हणता स्वतःला? नाही नाही, मग गरीब गरीब का म्हणतात असं आरोप आहे माझा नाही.
सर ते झोपड्याचंच घर आहे. नाही नाही, ते जर म्हणू द्या ते तसं, पण ते घर आलिशान नाही आहे सर, ते पत्र्याचंच घर आहे. ते मागून ते झोपडीच होती, पत्र्याचंच आहे ते, आलिशान बिलिशान काही नाही आहे सर. फक्त ते नाव अध्यक्ष म्हणून ते काहीतरी पत होतं त्यांना आमच्या भटक्यास मुक्ता साहेब मुक्ताचं म्हणून त्याच्यासाठी ते बाहेरूनच ते लावलेलं होतं थोडं, पण मधून झोपडंच आहे सर. बघितलं सगळं पण ते झोपडंच होतं सर.
राहून द्यायचं होतं ते पाहायला सगळ्यांना.
हां,
हे मूल किती वर्ष किती महिन्याचे?
2 महिनेच आहे ते.
आता त्याची तब्येत चांगली आहे का?
नाही सर, दुखते
तब्येत चांगली नाही, ते ताप आणि ते डेंगू ताप झाला त्याला.
डेंगू झाला त्याला, याला पण डेंगू झाला, ताप मच्छर चावतो.
सर, मच्छर चावले
मग आता ते मूल आजारी असताना तुमचं उपोषण चालूच राहणार आहे का?
तर मरेल मग काय करावं सर?
हो, चालूच राहत नाही
घर नाही काय,
त्याला काही उपचार?
तिथं घरी उन्हामध्ये बसच तरी इथं मेलेलं परवडणार आम्हाला.
घर नाही दार नाही सर.
आम्हाला न्याय भेटत नाही तर उपोषण चालूच राहणार आहे.